नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण धरती कंपनीचा GR कापूस पाहणीसाठी आलेलो आहोत. कापूस पाहणी करीत असताना काही वैशिष्ट्य बघितले जाते कापसामध्ये आणि आज तेच आपण या ठिकाणी धरती कंपनी GR कापूस पिकामध्ये वैशिष्ट्ये बघायचे, कारण कापूस लागवड करीत असताना खूप काही मोठ्या चुका होत असतात. आज आपल्याला चुका करायच्या नाहीत, आपल्याला चुका सुधारायच्या आहेत. तर या चुका सुधारण्यासाठी आपले काही प्रगतील शेतकरी आहेत या ठिकाणी. या प्रगती शेतकरीकडून आपण कशा प्रकारे कापसामध्ये लागवड केली जाते, कोणत्या जमिनीत किती प्रमाणे लागवड केली जाते आणि त्याचबरोबर जे काही 150 बोंड या ठिकाणी लागलेले GR कापसाला, तर ते कशा प्रकारे लागले ते आपण थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार. नमस्कार भाऊ. नमस्कार. सर्वप्रथम धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचं आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि स्वागत करीत असताना आपल्या धरती कंपनीचे जे काही जियान कापूस आपल्याकडे लागवड आहे त्या कापसाविषयी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन करावं. सर्व शेतकरी सांगतात की बाबा तुम्ही कापूस लागवड केलेली आहे, पण त्याचं मार्गदर्शन थोडंफार आम्हाला द्या, कारण तुमच्या माध्यमातून कोणाला तरी चांगलं मार्गदर्शन भेटेल. तर तुमचा सर्वप्रथम परिचय सांगा भाऊ.
माझा मदन कुंडलिकराव पोहेकर, राहणार टाकरवण, तालुका जिल्हा जालना. आणि माझं शॉप पण आहे वाटूर फाट्याला, बजरंग कृषी सेवा केंद्र. साहेबांनी मला दोन पॅकेट आणून दिले ते, म्हणे चांगली व्हरायटी आहे म्हणे साहेब, लावा, विका. पण विकायच्या आधी म्हणलं, साहेब मला तुम्ही दोन पॅकेट आणून द्या जियांचे, मी लावतो. यावर्षी जर बघितलं चांगलं वाटलं तर पुढच्या वर्षी विकू. मग त्यावेळेस मी साहेबांनी मला दोन पॅकेट आणून दिले. मी एका शेतकऱ्यांना मला आग्रह केला मला द्या, मी त्यांना दिले का एक मी एक लावलं. लावत असताना मी 6 बाय 1.5वर लागवड केली त्याची. ठिबक नाही काय नाही, तसंच पावसाच्या पाण्यावर लागवड केली ती. पण टाक नंतर पाऊस कमीच होता. पाऊस कमी असल्यामुळे आमच्याकडे योगायोग पाऊस जास्त झाला, एक दोन पाऊस पाहुणे टाईप झाले, त्यामुळं तिची सोय घ्यायला सुरुवात केली मी. त्याला दोन बेसल डोस दिले आणि तिसरा डोस चांगला भरपूर दिला, पोटॅश, DAP, मायक्रोन्यूटन आणि सल्फर असे तीन डोस झालेले तिला. मग ते चार पाच सात फवारण्या झाल्या आतापर्यंत. पण 6 बाय 1.5वर असल्यामुळे पाणी बी दोन झालेत आतापर्यंत. आणि एक उत्कृष्ट असं वाण वाढलं की तिला ब्रँचेस जास्त आहेत, फळफांद्या, ब्रँचेस म्हणजे फळफांद्या, फळफांद्या जवळजवळ तिला 8 ते 12-13 फळफांद्या आहेत सध्या एका झाडाला. आणि त्या एका फांदीला 7 ते 8 बोंड आहेत. तर जवळ साहजिकच 100-150 बोंड येणं साहजिकच आहे. आणि तिच्यावर वाढ थांबवली आम्ही तिची, शेंडे खुडवले आणि परत त्या चमत्कारचे तीन स्प्रे घेतले. पहिल्यांदा 10 ml, दुसऱ्यांदा 15 ml, तिसऱ्या वेळेस 20 ml, असे स्टेप बाय स्टेप तीन चमत्कारचे स्प्रे घेतलेले. त्याच्यामुळं कापूस एकदम हिरवागार राहिला आणि फांद्याची जी संख्या आहे बोंडाची ती जवळजवळ लागलेली दिसायली आपल्याला आज आपल्याला.
कितीच बोंड असतील आता तुमच्यामध्ये?
150 बोंड मी मोजून पाहिले, तुम्ही मोजा साहेब.
तर एका लाईनला किती लागले म्हणले? एका 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9 बोंड आहेत.
7 ते 8 बोंड आहेत. 9 बोंड, हा काही 9 बोंड आहे, काही 7
काही ठिकाणी 9 आहेत, काही ठिकाणी.
7 आहेत.
आणि एक खासियत काय आहे तुझ्या शेंड्यापर्यंत 5 पाकळी आहे का?
7 जवळ वरचे बोंड 5 पाकळ्याचं बोंड आहे आणि जवळजवळ 5 पाकळ्यात जे बोंड आहे त्याच्यात 40 गोडंबी निघती. 40 गोडंब निघले म्हणजे 8 ते 9 ग्रामचं बोंड भरतं ते.
बर. आणि मला एक प्रश्न परत विचारायचं, मार्केटमध्ये ज्या जातीला, ज्या वाणाला केसाळ भाग असला तर त्याला अटॅक कमी होतो का?
बरं. हां, लव ज्या कापसाच्या पानावर लव असतात त्या लव असल्यामुळे त्याच्यावर पांढऱ्या माशीचा अटॅक कमी येतो. पांढरी माशी बसती पण तिचं त्या पानापर्यंत जी सोंड असती ती जात नाही, केसावरच बसून राहते. त्यामुळे हिला अटॅक पांढऱ्या माशीचा येत नाही. पांढऱ्या माशी अटॅक कमी आल्यामुळे लालपणा येत नाही.
खत व्यवस्थापन काय सांगा, खत कोणतं सोडलं याला? सुरुवात बेसल डोस मध्ये.
खत सुरुवात बेसल डोसला सुरुवातीला फुलीवर 20-0-13 पेरलं होतं आणि हुमिक पेरलं होतं. नंतर दुसऱ्या डोसला 12-32 सोडलं, मायक्रोन्यूटन दिलं 10 किलो सकस बॅग. आणि तिसऱ्या डोसला पाऊस भरपूर येण्याचा अंदाज होता. हवामान शास्त्राने सांगितलं यावेळेस पाऊस येणार चांगला, ह्या टायमाला पाऊस येणार. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, पाळी घातली. पाळी घातली नंतर खत शिपून दिलं आणि पाळी घेतलं. त्यामध्ये DAP, potash, micronewton आणि सल्फर हे असं मिक्स करून शिपून दिलं आणि पाळी घातली आणि दांड ओढून काढले, जेणेकरून ते पाणी खत पाऊस जास्त झाल्यावर खत वाहून जाऊ नये, त्यामुळे ते पाणी खत दांडांना दाबून टाकलं.
बरं, मला एक परत विचारायचं की खरंच शेतकऱ्याचं जियान कापूस मित्र बनू शकतो का?
मी तर म्हणतो मी पुढच्या वर्षी तर जीएन सोडून दुसरं वाहनच लावणार नाही, कारण एवढे जर फळ फांद्या जर असेल त्याला दुसरं लावायचंच कशाला. सध्या आपण अनुभवलं, मी अनुभवासाठीच एक बॅग तुमच्याकडून मागून घेतली होती, त्यावेळेस मला चांगलं वाटलं. यावर्षी साहेबाचं खरंच विश्वास, तुमच्यावर विश्वास टाकायला अडचण नाही, कारण तुमच्या खरंच धरतीचं जीवन चांगलं आहे.
आता लोक काय म्हणतात की बा आपण फक्त कडेचे झाड दाखवतोय, आतले पण आपण
तरीच नाही तुम्ही चला मग आतमध्ये बी बघायला या, चला कोणतं झाड बघा, या इकडे, हे बघा, हे बघा, हे झाडाला किती बोंड आहे बघ, मोजा, 1 2 3 4 5 6 7 आणि एक 8 बोंड, आणि 1 2 3 तर पातीचे त्याला 8 बोंड येईल.
तीन
हे बघा खाली इकडे बघा,
आणि मग
प्रत्येक फळफांदीला 8 ते 9 बोंडे.
1 2 3 4 5 6, हे 7 आणि हे 8, हिला 8 आहेत.
हे इथं हे गुच्छ बघा,
ते गुच्छ बघा, हे बघा, नाही हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 8 बोंड 4 5 पाते.
असं तर लागतच नाही कोणत्या झाडाला नाही. ही लाईन बघा.
हे लाईन बघा, हे
शेतकऱ्याला पाहायसारखा प्लॉट आहे हा.
1 2 3 4 5 6, 6 बोंड आहे. हे 1 2 3 4 5 6.
ज्यांना काही नवीन व्हरायटी लावायची त्यांनी अवश्य या प्लॉटला भेट दिली.
एक मिनिट इकडे घ्या. ज्यांना खरंच प्लॉट बघायचा असेल त्यांनी आत्ता आज तारीख किती आहे? 10 2 2/11/2023ची तारीख आहे आज.
दोन.
ज्यांना आज प्लॉट बघायचा असेल तर त्यांनी हा प्लॉट बघण्यासाठी येऊ शकता. जर तुम्हाला असं वाटलं बा प्लॉट खरंच बघायचा असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. 9822756791 हा माझा नंबर आहे, शरद राठोड धरती कंपनीचा. जर तुम्हाला शेतकऱ्याचा नंबर लागत असेल तर आपण शेतकऱ्याचा नंबर सुद्धा देणार आहोत. सांगा नंबर आपला. नंबर.
9405524748.
तर तुम्हाला बुक करायचं असतील वाहनं तर तुम्ही या नंबरवर बुक करू शकता आणि काही अडचण नाही. तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये जास्त दराने भेटणार नाही. जे काही मार्केटची रेट आहे त्या हिशोबाने आपण देऊन टाकू. आणि वाहन आज सध्या सगळ्यात सर्वात भारी आहे आणि तुमची फसवणूक होणार नाही.